राज्यात सध्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण गाजत आहे. या प्रकरणी हगवणे कुटुंबातील आरोपी सदस्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण समोर आल्याच्या नंतर राजेंद्र हगवणेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. या प्रकरणातील सर्वच आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. आरोपी राजेंद्र हगवणे आणि दुसरे आरोपी सुशील हगवणे यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जर मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. कुटुंबाचा विरोध आणि प्रेमविवाह. वैष्णवी आपल्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन सुशील हगवणेशी प्रेमविवाह केला होता. वैष्णवीचे वडील आजारी असताना वैष्णवीनं पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. तिच्या कुटुंबाला ही माहिती मिळताच वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या आग्रहानंतर भव्य लग्न सोहळा आयोजित करून थाटामाटात वैष्णवीचं लग्न करून दिलं. वैष्णवीच्या वडिलांनी लग्नासाठी 51 तोळे सोने, एक आलिशान फॉर्च्युनर गाडी, जवळजवळ 10 ते 12 किलो चांदीची भांडी आणि काही रक्कम वैष्णवीच्या लग्नात हुंडा म्हणून दिला. 28 एप्रिल 2023 रोजी वैष्णवीचं वडिलांनी थाटामाटात लग्न करून दिलं. लग्न झाल्यानंतर अवघ्या 5-6 महिन्यातच हगवणे कुटुंबाने वैष्णवीला त्रास द्यायला सुरुवात केली. गरोदरपणात वैष्णवीचा छळ. लग्न होऊन काही महिने उलटल्यानंतर वैष्णवी गरोदर होत्या. तेव्हा वैष्णवीचा पती सुशील त्याच्या चारित्र्यावर संशय घेत म्हणायचा की हे अपत्य आपलं नाही. यानंतर वैष्णवीच्या सासऱ्यांनीही तिचा छळ केला. सुशीलने वैष्णवीशी वाद घालत तिला रोज मारहाण करायचा, तिला घराबाहेर हाकलून लावलं, अशी माहिती वैष्णवीच्या वडिलांनी दिली आहे. वैष्णवीचा आत्महत्येचा प्रयत्न. वैष्णवीला सतत मारहाण करणे, तिचा छळ करणे, नको ते बोलणे या रोजच्या जाचाला कंटाळून वैष्णवीने 27 नोव्हेंबर 2023 रोजी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. आत्महत्या केल्याचा प्रकार लक्षात येताच त्याला तात्काळ दवाखान्यात दाखल केलं होतं, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोठ्या सुनेचा सुद्धा हगवणे कुटुंबाने केला छळ. हगवणे कुटुंबाने घरातील धाकटी सून वैष्णवी हिचा छळ केला होता, परंतु घरातील मोठ्या सुनेवरही असाच अत्याचार आणि छळ केल्याचे समोर आले आहे. मोठ्या सुनेने हगवणे कुटुंबाने छळ केल्याप्रकरणी नोव्हेंबर 2024 मध्ये पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती, परंतु राजकीय दबावामुळे त्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. अशा प्रकारे वैष्णवीप्रमाणेच मोठ्या सुनेचा देखील हगवणे कुटुंबाने छळ केला होता. वैष्णवीची ऑडिओ क्लिप व्हायरल. वैष्णवीने त्याच्यासोबत जो काही प्रकार घडला तो प्रकार आपल्या मैत्रिणींना सांगितला आणि ती ऑडिओ क्लिप प्रसार माध्यमांमध्ये व्हायरल झाली. तिच्यात त्याने म्हटलेलं आहे की मी माझ्या प्रेमासाठी माझ्या वडिलांविरोधात जाऊन सुशीलशी लग्न केलं होतं. ती माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती.
आता माझे वडील ही चूक सुधारण्यासाठी मला पाठिंबा देणार आहेत आणि मी लवकरच घटस्फोट घेणार आहे, असे वैष्णवीने तिच्या मैत्रिणीला फोनवर संभाषण करताना सांगितले होते. वैष्णवीनं केली आत्महत्या. दिनांक 16 मे 2025 रोजी वैष्णवी हगवणेने कुटुंबाच्या सततच्या छळाला कंटाळून अखेर आत्महत्या केली. वैष्णवी ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून होती. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूने राज्यभरात खळबळ उडाली आहे. वैष्णवीच्या नातेवाईकांचा असा आरोप आहे की तिच्या सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी तिचा मानसिक छळ केला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट अहवाल. पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की पोस्टमार्टम रिपोर्ट अहवालानुसार मृत्यूचा कारण आत्महत्या असल्याचं स्पष्ट झालं आहे. परंतु वैष्णवीचा आत्महत्या झाल्याचं कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. त्यामुळे हे प्रकरण आत्महत्या असू शकत नाही. त्यामुळे हत्येच्या दृष्टिकोनातून पोलीस तपास करीत आहेत. हगवणे कुटुंबियांना अटक. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात तिच्या सासरच्या मंडळींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये वैष्णवीचा पती सुशील, तिची सासू, नणंद आणि सासरा राजेंद्र हगवणे यांना पोलिसांनी अटक केली आहे. राजेंद्र हगवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी. राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी सांगितले आहे की राजेंद्र हगवणे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यांना सर्वच पदावरून पायउतार करण्यात आले आहेत. हगवणे कुटुंबात घडलेली घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा प्रवृत्तीचा निषेध करतो, असे सूरज चव्हाणांनी प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितले. वैष्णवीचा बाळ कुटुंबाकडे सुपूर्द. वैष्णवी हगवणे हिचा 10 महिन्याचं बाळ तिच्या माहेरच्या मंडळी कसपटे परिवारांना सोपवण्यात आले आहे. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनंतर त्यांच्या 10 महिन्यांच्या बाळाला घरी आणण्याचे प्रयत्न होते. बाळ निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे होतं. अखेर कसपटे परिवाराला बाळाचा ताबा मिळाला आहे. महिला आयोगाने घेतली दखल. महिला आयोगाने वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची दखल घेतली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी वैष्णवीला न्याय मिळावा यासाठी आयोगाकडे पाठपुरावा केला आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि Desh Videsh Ghadamodi या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.